माझं नाव रुपाली. मी आत्ता 42 वर्षांची. नवऱ्यासोबत माझा घटस्फोट झाला होता, तरी पण मी त्याच्या घरी राहत होते. माझे सासरचे लोक मला नेहमीच भांडत असायचे. माझा नवरा परराज्यात, परदेशात नोकरीसाठी होता, पण सासरचे लोकांना मी घरात राहिलेलं अजिबात आवडायचं नाही. शेवटी एक दिवशी त्यांनी मला घराच्या बाहेर हाकलून दिलं. मी खूपच त्या दिवशी रडले होते. मला राहण्यासाठी जरासुद्धा काहीच नव्हतं. मी न माझ्या सासरी जाऊ शकत होते, न माहेरी राहू शकत होते. माझ्याजवळ पैसे पण नव्हते. मी ह्या अवस्थेत कुठे जाऊ मला समजत नव्हतं. शेवटी मी माझ्या एका मैत्रिणीला फोन करायचं ठरवलं. त्या दिवशी आहे ह्या घरातल्या माझ्या मोजक्या साड्या आणि माझे जेवढं होतं तेवढं घेऊन मी रस्त्याच्या बाहेर उभी होते. मैत्रिणीला मी फोन लावला आणि माझे डोळे अगदी भरून गेले होते. मला रडतासुद्धा येत नव्हतं आणि फोनवर बोलतासुद्धा येत नव्हतं. तरी पण मी माझ्या मैत्रिणीला फोन लावला आणि माझी घडलेली परिस्थिती सांगितली. मला राहण्यासाठी तुझ्या घरी काही दिवस येऊ दे. मी रूम पाहिल्यानंतर मी तुझ्या घरातून निघून जाईन असं मी तिला सांगितलं. त्यावेळेस तिला खूप वाईट वाटलं आणि ती म्हटली की थांब, तुझ्या भाऊजींना मी पाठवते, तू कुठे आहेस ते सांग. तिने मला घराचा ॲड्रेस सांगितला. माझ्याजवळ असलेले 2-3 बॅग मी घेऊन माझ्या मैत्रिणीच्या घराकडे निघाले. त्यावेळेस तिचे मिस्टर मला म्हटले की रुपाली, तू अजिबात काळजी करू नको, तुला चांगल्या ठिकाणी रूम पाहीन मी, तोपर्यंत तू आमच्या घरी स्वतःचं घर असल्यासारखं राहायचं. किती तुझ्या घरचे लोक वाईट आहेत गं, तुला ह्या अवस्थेत रात्रीचं घराबाहेर काढलं. मी पाहिलं मोबाईलमध्ये आता 10 वाजले होते. वेळ पण खूप येत होता. ज्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्यासोबत तिच्या घरी आले त्यावेळेस मैत्रीण मला पाहून खूप आश्चर्यचकित झाली आणि म्हटली की काय गं, काय अवस्था केली तू, सगळ्यात हुशार होती कॉलेजमध्ये आणि किती फ्रीली होती तू, दिसायला सुंदर देखणी, पण हे काय झालं? मी म्हटलं अगं घरात तरी येऊ दे. घरात आल्यानंतर तिने मला आधी सुरुवातीला पाणी दिलं आणि म्हटली की बस तू. मी बसले होते. माझ्या शेजारी माझी मैत्रीण आणि तिचे मिस्टर माझ्यासमोर होते. ते बाजूला उभं राहिले होते. त्यावेळेस मी सांगितलं की आमच्या ह्यांचं घराकडे कधीच लक्ष नसतं, ते कामासाठी बाहेर आहेत. मला समजलं की माझ्या नवऱ्याचं बाहेर कुठेतरी काहीतरी असेल आणि ते खरं झालं. अगं मोबाईलमध्ये त्यांच्या मी दुसऱ्यांसोबत फोटो पाहिले होते. तेव्हापासून आमच्या दोघांमध्ये घरात वाद सुरू झाले. मी दिसायला एवढी सुंदर आणि देखणी होते, तरी पण माझा नवरा असं का करत होता ते मला माहीत नव्हतं. पण मी पहिल्यापासून खूप गरीब. मी म्हटलं जाऊ दे, आता तू घटस्फोट झालाय, अगदी निवांत आणि अगदी बिनधास्त आयुष्य जग आणि कसल्याच आणि कोणाच्याच बंधनात राहू नको. मी म्हटलं हो. तिथून एकदाची सुटले. त्यावेळेस माझी मैत्रीण मीना म्हणाली, मग तू माहेरी का नाही गेली? अगं ह्या गोष्टीला साधारणतः वर्षभर झालं. माहेरच्या लोकांना पण मी गेलेलं अजिबात आवडत नाही आणि त्याच्यात माझ्या भावाची बायको नेहमी घरात काही ना काही वाद काढते आणि नेहमी भांडण काढत असते. त्यामुळे मी पण तिथे नाही जायचं ठरवलं. मला इथेच नोकरी आहे, मग इथेच राहीन. मी एवढं बोललो. त्यावेळेस ती म्हटली, बरं जाऊ दे सगळं, तू वरची खोली आहे तिथे राहा, मी जेवणाचं ताट वाढते तुला. मी म्हटलं हो. भूक पण खूप लागली होती. त्यावेळेस मैत्रिणीचे मिस्टर म्हणाले की रुपाली, तू माझ्याकडे लक्ष दे आणि स्वतःचं घर असल्यासारखं राहा, अगदी काहीच काळजी करू नको, तुला लागणारी सगळी मदत मी करेन. ते मला बोलत होते. मैत्रीण किचनमध्ये गेले होते. तिने जेवणाचं ताट वाढलं आणि आम्ही तिघांनी बसून अगदी पोटभर जेवण केलं. खूप दिवसानंतर अगदी असा आराम आणि व्यवस्थित मोकळेपणा मिळाला होता. नाहीतर जिथे मी राहत होते तिथे प्रत्येक अगदी शब्दाला आणि घासागणीस मला वाईट साईट बोलत असायचे. मैत्रिणीच्या घरी मी आले. त्यांच्याच घरामध्ये असलेल्या एका रूममध्ये मी राहत होते. रोज तिचं माझं बोलणं व्हायचं. तिचं आणि माझं कामावर जाण्याची वेळ वेगळी होती. मी जिथे कामाला होते तिथे पण माझे सहकारी खूपच चांगले होते. माझे साहेब म्हणजे ऑफिसचे बॉस, त्यांना माझी परिस्थिती पहिल्यापासून माहीत होती. ते पण मला नेहमी मदत करायचे आणि काही माझी अडचण असेल तर मी नेहमी त्यांना अगदी मित्रासारखं सांगत असायचे. एक दिवशी झालं असं, मला घेण्यासाठी मैत्रिणीचे मिस्टर म्हणजे भाऊजी आले होते. ते मला घेऊन घरी आले, पण येताना गाडी वाटेमध्येच खराब झाली आणि खूप वेळ गाडी चालू होत नव्हती. एकतर मला यायला संध्याकाळी उशीर झाला होता, त्याच्यातच गाडी व्यवस्थित व्हायला पण टाईम गेला आणि घरी यायला 9 वाजले होते. मला खूपच कंटाळा आला होता. पण ज्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले, तिला माझं आणि तिच्या मिस्टरांचं येणं आवडलं नाही. तिने मनामध्ये वेगळंच आणि वेगळेच विचार आणले आमच्या दोघांविषयी. ती मला अगदीच आता व्यवस्थित बोलली नाही. ज्यावेळेस मी तिला विचारलं की अगं तू जेवण केलं का, आम्हाला आज यायला थोडासा उशीर झाला, त्यावेळेस ती मला खूप रागात बोलली आणि म्हटली की हो झालं ना, मॅडम आल्या का, आणि ह्यांना पण काही वाटतं की नाही, मी एवढा उशीर वाट पाहते, मोबाईल साधा एक फोनसुद्धा उचलला नाही. मला काय माहीत होतं की तुला आणण्यासाठी धावत पळत गेलेत ते. मी म्हटलं की अगं त्यांना उशीर ह्याच्यासाठी झाला की अचानक गाडी बंद पडली, मलाच घेऊन येत होते.
त्यावेळेस ती मला असं काही बोलली की माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि अगदी माझे डोळेच भरून आले. त्यावेळेस ती मला म्हटली की मॅडम तुम्ही तर बोलूच नका, तू आल्यापासून घरात काहीच व्यवस्थित चाललं नाही आमच्या दोघांमध्ये. मला खूप वाईट वाटलं. त्या दिवशी मी पण जेवण केलं नाही, तिने पण जेवण केलं नाही. मी रूममध्ये फक्त माझे भरलेले डोळे आणि आसवं पुसत होते. मला आता समजलं होतं की माझ्यामुळे ह्यांच्या घरामध्ये भांडण लागलं आहे. तिचे मिस्टर आजकाल खूपच माझे जवळीक, अगदी मित्रासारखे येतात आणि माझ्या अडचणी जाणून घेतात. हे तिला नको होतं, पण मला तिथून पण जावं लागणारच होतं. मी दुसरीकडे रूम शोधू लागले. एक दिवशी माझ्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये खूपच वाद निर्माण झाला होता. शेवटी मी आहे असे माझे सगळे घेऊन, कपडे आणि बॅग, माझ्या सगळ्या वस्तू घेऊन घर सोडायचा निर्णय घेतला. पण मी आता कुठे जाणार? मी ह्या महिन्याभरात माझी स्वतःची रूमसुद्धा पाहिली नव्हती. लगेच मी माझ्या मैत्रिणीला फोन केला, मात्र कोणीच उचलत नव्हतं. एकच व्यक्ती होता जो माझी मदत करेल, ते म्हणजे माझ्या ऑफिसचे साहेब. मी लगेच त्यांना फोन मिळवला आणि म्हटलं की बॉस तुम्ही कुठे आहात? मी माझी अडचण सांगत रडत होते. त्यावेळेस माझी मदत करण्यासाठी ते लगेच धावले. ते म्हटले की तू नको काळजी करू, मी एकटाच राहतो, पण तुला दुसरी रूम शोधण्यासाठी मी मदत करेन. तोपर्यंत तू माझ्या रूममध्ये अगदी स्वतःचं घर असल्यासारखं राहा. इथे तुला कोणी अडवणार नाही आणि कोणी बोलणार नाही. मी म्हटलं की बरं. संध्याकाळी 10-11 वाजले होते. मी मैत्रिणीच्या घरून चालले. तिचे मिस्टर म्हणत होते की रुपाली जाऊ दे, आमच्यामध्ये वाद होते, पण तू एवढ्या रात्रीचं कुठेच नको जाऊ, हे चुकीचं आहे. त्यावेळेस मी म्हटलं की नाही, आता तर मी ठरवलं आहे घर सोडायचं. येताना माझी मैत्रीण, तिला पण वाईट वाटत होतं. ती मला बोलण्याचा प्रयत्न करत होती आणि म्हटली की माझ्यामुळे मी तुला काही बोलले असेल, पण मला माफ कर. त्यावेळेस ती मला म्हटली की जाऊ दे, तू घर नको सोडू. मी म्हटलं नाही, आता एक क्षण पण मला इथे राहायचं नाही. मी अगदीच चालले होते. मात्र मैत्रिणीच्या मिस्टरांना मी गेलेलं अजिबात आवडलं नव्हतं. त्यांना पण चेहऱ्यावरून दिसत होती माझी काळजी. मी घर सोडून आले आणि माझ्या साहेबांच्या घरी. त्यांचा अगदी 1 BHK होता. त्यांचं अजून लग्न झालेलं नव्हतं. दिसायला ते पण चांगले देखणे आणि समजूतदार होते आजपर्यंत असं मला वाटत होतं. पण नंतर एक दिवशी असं काही घडलं की माझं आयुष्यच बदलून गेलं. त्या दिवशी मी त्यांच्या घरी आले होते. घरामध्ये अगदी मोजकीच भांडी होती. ते स्वतःच रूममध्ये जेवण बनवून खात असायचे.
मी त्यांच्या खोलीमध्ये माझे असलेल्या बॅग आणि इतर काही वस्तू ठेवल्या. ते म्हटले की असं इथे आले ते बरंच झालं. मला पण स्वयंपाक 2-3 दिवसासाठी बनवावा लागणार होता. तू आली म्हटल्यावर तू बनवशील. त्यावेळेस मी म्हटलं हो, मी बनवेन आणि उद्या सकाळी ऑफिसला जाताना माझ्या गाडीवर जाऊया, असे माझे साहेब म्हटले. मी म्हटलं हो, आपण दोघं जाऊया. मला कोणीतरी आता खूप दिवसानंतर भेटलं होतं. मी त्यांच्या रूमवरती राहू लागले. रोज आमचं ऑफिसला जाणं येणं होतं, पण आम्ही दोघं सोबत गेल्यानंतर सगळ्या त्या ऑफिसमध्ये वेगळ्या चर्चा रंगू लागल्या होत्या. पण आम्ही दोघं एकमेकांना अगदी समजून घेत होतो. पण आमच्यामध्ये असं कधीच काही झालं नव्हतं. अगदी मित्रमैत्रिणीचं आमचं नातं होतं. पण लोकं बोलतात त्यांना बोलून द्यायचं. रोज मी सकाळी लवकर उठायचे, घरातलं सगळं आवरायचे आणि त्यांना जेवण बनवत असायचे. पण एक दिवशी झालं असं की रात्री ते उशिरा रूमवरती आले होते. त्या दिवशी ऑफिसमधल्या त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेले होते. पण आल्यानंतर मला दिसलं की त्यांनी बाहेरून येताना थोडीशी घेतली होती. त्यांना जरा जास्तच झाली होती. रूमवरती येताना कसे तरी आले, पण मी जसा दरवाजा उघडला अचानक ते माझ्या खूपच जवळ आले. त्यांचा तोल जाणार तोपर्यंत मी त्यांना सावरलं आणि म्हटलं की अहो जरा दमाने. पण त्या घाई गडबडीत ते माझ्या खूपच जवळ होते. मी अलगद त्यांना अगदी मिठीत धरलं आणि व्यवस्थित आतमधल्या रूममध्ये नेऊन त्यांना अगदी झोपायला लावलं. म्हटलं बाई गं, ह्यांना आज काय झालं आहे? पण जाऊ दे, मित्रांसोबत होते म्हणून तसे झाले असतील. मी त्यांना जेवणसुद्धा बनवलं होतं. ते रूममध्ये आराम करत होते आणि तोंडातून बडबड करत होते. त्यावेळेस मी नीट ऐकलं आणि ते माझंच नाव घेत होते. ते मला म्हटले की रोज तुला पाहतो आणि एकदा तरी तुला जवळ घेऊन तुझ्यावर प्रेम करायचं आहे. हे शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले होते. बाई गं, असं कधीच मला कोणासोबत झालं नाही आणि हे अचानक असे का बोलू लागले? त्यांना भूक लागली असेल म्हणून मी जेवण घेऊन त्यांच्या रूममध्ये गेले आणि त्यांना झोपेतून उठवू लागले. त्यावेळेस अचानक त्यांनी मला जवळ खेचलं आणि मिठीतच धरलं. मी म्हटलं बाई गं, हे काय करताय तुम्ही? पण आता मी त्यांना माझ्या मिठीतून ते मला असं काही जवळ घेतलं होतं की मी स्वतःला सोडवू शकले नाही. त्यावेळेस ते म्हटले की त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे. सकाळची वेळ होती आणि तू आंघोळ करून रूममध्ये जात होती, पण दरवाजा उघडाच राहिला होता. तुला माहीत नव्हतं की मी जागा आहे. मी झोपलो होतो खरं, पण मी फक्त डोळे झाकले होते. त्यावेळेस तुझी सुंदरता पाहून मी अगदी वेडापिसा झालो आणि मला स्वतःलाच भान राहिलं नाही. रोज मी तुला पाहतो, आपण दोघं एका रूममध्ये असतो, पण आता मला स्वतःला थांबवणं माझ्याच हातात नाही.
मला तुला प्रेम करू दे आणि तुला आनंद देऊ दे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस मी म्हटलं की नाही, हे चुकीचं आहे. त्यावेळेस ते म्हटले, काय चुकीचं आहे तू सांग, तुला नको आहे का मी, तुला नाही आवडत का मी? पण मला ते आवडत होते हे मात्र नक्की होतं. त्यावेळेस ते मला म्हटले की मला तुला रोज पाहून आता स्वतःवरचंच भान मी विसरत चाललो आहे. आज मला नाही म्हणू नको, आज मला जे पाहिजे ते मी घेतच असतो. बाई गं, त्यांचे शब्द खूपच वेगळे आणि निराळे होते. मला समजत होतं की आता हे मात्र थांबणार नाही. त्यावेळेस मी म्हटलं की सोडा मला. ते म्हटले की तुझं जर मन नसेल तर जाऊ दे, आणि त्यांनी माझा हात सोडला. पण आता मला तसं वाटत होतं की नाही, एवढे दिवस मी एकटी राहिले होते, पण हे पण मला आवडत होते. हे काही चुकीचं नव्हतं. ज्याच्याकडून आपल्याला सुख मिळायला पाहिजे होतं त्याला माझी जरासुद्धा कदर नव्हती. पण ह्याने माझी किती मदत केली, मला संकटाच्या वेळी माझी किती आपुलकीने विचारपूस आणि त्यांनी मला आसरा दिला, स्वतःचं घर राहण्यासाठी दिलं. त्यावेळेस मी पण मग थांबले नाही, अलगद जवळ गेले आणि म्हटलं की तुमचं जर एवढंच मन असेल तर मी तुमची इच्छा पूर्ण करेन. आणि मी पण त्यांच्या जवळ गेले. माझे शब्द ऐकताच त्यांनी मला जवळ ओढलं आणि प्रेम करू लागले. अलगद ओठांवर ओठ मिसळले. त्या अगदी चांदण्या रात्री आमचं प्रेम चांगलंच खुलत गेलं. वेड्यासारखं त्यांनी मला अगदी मिठीत घेऊन जो उबारा दिला होता, जो सुख दिलं होतं, आजपर्यंत कधी भेटलं नाही. एवढं वेड्यासारखं प्रेम कधीच मला कोणीच केलं नव्हतं जे त्यांनी केलं. तिथून पुढे तर ही रात्र अशीच सुखानं चालू गेली. रोज आम्ही एकाच रूममध्ये असायचो. रात्रभर प्रेमाचा हा खेळ रंगायचा. मात्र तिथून पुढे मला आयुष्यात कशाचीच कमी पडले नाही. आज ह्या गोष्टीला 2 वर्ष झालं, पण 2 वर्ष एकमेकांचा आम्ही आधार घेतो आणि सुख घेतो. आयुष्यात हे मला समजलं की जी लोकं आपली कदर करतात, ज्यांना खरंच आपली गरज आहे, त्यांच्यासाठी आपण आपले सर्वस्व दिलेलं कधी पण फायद्याचंच असतं आणि चांगलंच असतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.